दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज वीस जुलै रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, दौंडची आवक आता बऱ्यापैकी कमी झाला आहे. पाऊस थांबलेलं चित्र आपल्या ठिकाणी दिसतंय. त्यामुळे आता दौंडची आवक किती आहे आणि उजनीतून सोडला जाणारा विसर्ग बंद केला आहे की काय स्थिती आहे त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, आज वीस जुलै रोजी सकाळची सहाची अपडेट आपण पाहिली तर दौंडची आवक ही बऱ्यापैकी आता कमी झालेली दिसते आहे. ती दौंडची आवक पाच हजार सहाशे ब्याण्णव क्युसेक झाली असून धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे चौदा पॉईंट अठरा टी एम झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा पन्नास पॉईंट बावन्न टी एम झाला, तर धरणाची टक्केवारी हे चौऱ्याण्णव पॉईंट तीस टक्के झाली आहे. आणि सगळ्यात दिलासादायक बात म्हणजे काय तर दौंडची आवक ही आता आव-, आटोक्यात आली आहे, कमी झाली आहे. त्यामुळे उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जात होता तो विसर्ग आता पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. फक्त सोळाशे क्युसेक जो विसर्ग आहे तो वीज निर्मितीसाठी हा सांडव्याद्वारे भीमा नदीच्या पात्रामध्ये उजनी धरणातून सोडला जातोय. आणि त्याच पद्धतीनं जे काही इतर उपसा सिंचन योजना आहेत, मग सीनामाडा असेल, दहेगाव असेल, बोगदा असेल आणि मुख्य कॅनॉल याला जे विसर्ग सोडले जाते ते विसर्ग हे कायम करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता महत्त्वाचे अपडेट एवढेच की उजनी धरणातून जे काही भीमा नदी पात्रामध्ये पाणी सोडलं जात होतं पूर नियंत्रणासाठी ते आता सध्या तरी बंद करण्यात आले. त्यामुळे धरणाची टक्केवारी आता कदाचित वाढायला मदत होणार आहे. धरण आजच्या घडीला चौऱ्याण्णव पॉईंट तीस टक्के भरले, मात्र दौंडची आवक सुरू आहे. पाच हजारनं पाच साडेपाच हजार क्युसेक्सनं दौंडची आवक सुरू आहे. मात्र कदाचित दौंडची आवक वाढली तर मात्र उजनी धरणातून हा विसर्ग पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं हा भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडला जाऊ शकतो. त्याची अपडेट आम्ही तुम्हाला आमच्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. त्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.